गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या रुकडी येथील कापड व्यावसायिक धनाजी राजाराम खुडे, वय 34, यांना जीवे मारण्याची धमकी देत 78,000चे मोबाईल हिसकावून घेऊन दरमहा 5 लाखाची खंडणी मागणाऱ्या जर्मनी टोळीतील चौघांवर शिवाजीनगर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये आनंदा शेखर जाधव जर्मनी, प्रवीण मगदुम कन्नड पव्या, अक्षय कोंडुगळे व एक अनोळखी अशा चौघांचा समावेश आहे. यापैकी प्रवीण मगदुम याला अटक करण्यात आली. विशेष म्हणजे फिर्यादी हा सुद्धा जर्मनी टोळीचा सदस्य असून अंतर्गत वादातून हा प्रकार घडल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. गुरुवारी सायंकाळच्या सुमारास प्रवीण मगदुम याने कबनूर येथून फिर्यादी धनाजी खुडे याला आनंदा जर्मनीने बोलावल्याचं सांगत शंभूराजे कॉर्नर येथील लायका टॅटूच्या दुकानात नेलं. त्या ठिकाणी आनंदा जर्मनी यांनी खुडे याच्याकडे 5 लाख रुपयांची मागणी केली. त्याला खुडे याने नकार दिल्याने त्याला जबरदस्तीने त्याच्याच चारचाकी क्रमांक MH 09 GM 6040 वाहनातून आनंदा व प्रवीण यांनी सोन्यामारुती चौक येथे नेत असताना खुडे याच्याकडील 78,000चे दोन मोबाईल जबरदस्तीने काढून घेतले. सोन्यामारुती चौक येथे आल्यानंतर अक्षय कोंडुगळे याने त्याच्याकडे 5 लाखाची मागणी केली. यावेळी खुडे याने नकार दिल्याने कोंडुगळे व अनोळखी व्यक्तीने त्यास शिवीगाळ करत कानशिलात लगावली. तर आनंदा जर्मनी याने चाकू काढ, याला कर्नाटकात नेऊन भोसकून टाकूया, उचलून आणल्याचे कोणी पाहिले नाही, त्यामुळे काही विषय नाही असं सांगितलं. त्यावर कोंडुगळे हा चाकू काढत असतानाच खुडे यांनी प्रसंगावधान राखत गाडीचा दरवाजा उघडत व चावी घेऊन पलायन केलं. संशयित आरोपींनी त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण खुडे बचावला. या प्रकरणी खुडे याने दिलेल्या फिर्यादीवरून चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापैकी प्रवीण मगदूम याला अटक करण्यात आली असून अन्य तिघांचा शोध सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितलं. सर्वच संशयित आरोपी हे सराईत व पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत.